श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात तू नेहमी उंच राहा, कारण मी तुझ्यासाठी ते सर्व काही आशीर्वाद द्यायसाठी इथे उपस्थित आहे. हे सर्व काही ब्रह्मांड तुझ्यासाठी कार्य करत आहे. जरी तुला काही ते दिसत नाही, ते सर्व काही पडद्याआड सुरू आहे, पण देवाच्या आशीर्वादावर आणि देवाच्या चमत्कारावर मनापासून विश्वास ठेव, कारण देव तुझ्यासाठी ते सर्व काही आशीर्वाद देत आहेत, ज्यामुळे तुझे जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण होणार आहे. मला माहीत आहे, मागील काळात तुम्ही खूप काही कष्ट सहन केले आहेत. आजही तुम्हाला काही काळजी आहे, ज्यामुळे तुम्ही या संदेशापर्यंत येऊन ते मार्गदर्शन ऐकण्यासाठी उत्सुक आहात. बाळा, होय, मी तुम्हाला मार्गदर्शन नक्कीच करेल. मी तुम्हाला तो मार्ग दाखवेल ज्यामुळे तुम्ही सुख, समृद्धी आणि आनंदाच्या वाटेवर चालाल. बाळा, तुम्हाला जी काही कर्म दिली आहेत ती योग्य तऱ्हेने तुम्ही करत राहा, कारण हे प्रत्यक्ष रूपात तुम्हाला देवांचे आशीर्वाद आहेत. ज्याची कुणाची या कार्यांसाठी निवड झाली आहे त्यांनी ते कार्य योग्य रीतीने करत जावे, कारण त्यामुळे तुम्ही जीवनातील त्या खूप काही अशा अडचणींवर मात करण्यासाठी सक्षम बनता, कारण देव तुम्हाला त्या सक्षमतेचा आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित आहेत. बाळा, खूप काही या जगात तुला असे वाटते की ते अशक्य आहे, पण देवासाठी ते अशक्य नाही, कारण प्रत्येक क्षणाला तुझ्यावर देवांचा आशीर्वाद आहे. निरंतर मी तुझ्यासोबत राहून तुझ्यासाठी कल्याणकारी आशीर्वाद देत आहे. बाळा, जेव्हा तू खूप काही प्रसन्न असतोस आणि आपल्या आनंदाचे कार्य निवडून तू त्यावर कार्य करतोस, तेव्हा तुझ्या मनात अधिक आनंद तुला प्राप्त होतो. त्यामुळे तुझ्या मनाला आवडणारे ते कार्य निवड आणि ते कार्य पूर्ण कर, कारण देव तुला तेच देऊ इच्छितात ज्यात तुझा आनंद आहे. बाळा, मला माहीत आहे तुमचा आनंद कुठे आहे. तेव्हा मी तुम्हाला खूप काही अशा गोष्टी दिल्या आहेत ज्या तुमच्या आनंदासाठी तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात प्राप्त आहेत. बाळा, तुम्हाला खूप कधी कधी असं काही वाटते की ते मी कार्य करू शकणार नाही, ते माझ्यासाठी अशक्य आहे, पण देवासाठी ते सर्व काही शक्य आहे. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. आज जरी तुला खूप काही असं प्राप्त नसेल म्हणून तू गोंधळात असशील की तुला ते प्राप्त नाही, पण देव तर सांगत आहे की ते तुला प्राप्त होईल. तर माझ्या वचनावर विश्वास ठेव, कारण मी माझे वचन त्या बाळांनाच देऊ इच्छितो जे माझ्या मार्गावर चालतात, जे सेवा करून ते सर्व काही प्राप्त करू इच्छितात आणि चांगले कर्म करतात. बाळा, तुमच्यासोबत न्याय नक्कीच होईल. कधी जर तुम्ही ते कटू अनुभव केले असतील की तुम्हाला कुणीतरी फसवले आहे, कुणीतरी तुमच्या कार्यात असे काही विघ्न आणले आहे ज्यामुळे तुम्ही पुढे जाऊ शकत नाही, पण बाळा, ती परिस्थिती त्या काळची होती. आता सर्व काही बदलण्यात येणार आहे. माझा आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुझ्या दिशेने कार्य करून तुझ्या कार्यातले ते विघ्न संपणार आहे. बाळा, आज तू केलेली प्रार्थना स्वीकार होत आहे. तुम्हाला इथून पुढे अशा काही नवीन संधी प्राप्त होतील ज्यामुळे तुमच्या जीवनाचा स्तर उंचावण्यास तुम्हाला मदत मिळणार आहे. ज्या कोणी बाळांनी माझ्याकडे त्या आर्थिक प्रश्नांसाठी खूप काही प्रार्थना केली आहे त्यांच्यासाठी मी त्यांना आशीर्वाद देऊ इच्छितो की त्यांच्या खूप काही आर्थिक प्रश्नातून सुटका होणार आहे. देवांचा आशीर्वाद निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. तुम्हाला ती संधी लवकरच प्राप्त होणार आहे. मला माहीत आहे की तुम्ही त्या खूप काही गोंधळातून जात आहात, पण तुमचे मन शांत करा, ते देवाच्या चरणी लावा, नामस्मरण करा. अध्यात्माची कास धरली आहे तेव्हा ती सोडू नका. नामस्मरणामुळे तुमची अधिक शक्ती वाढते. आध्यात्मिक शक्ती प्राप्त करण्यासाठी तुम्हाला खूप काही करणे आवश्यक नाही, पण नामस्मरण करणे तितकेच आवश्यक आहे. बाळा, जेव्हा तुम्ही नामस्मरणाने माझ्या अधिक जवळ स्वतःला प्राप्त करता तेव्हा तुम्ही पाहता की तुमच्या खूप काही अडचणी दूर झालेल्या तुम्हाला दिसून येतात. जेव्हा देव म्हणतात, माझ्या प्रिय मुलांनो, मी तुमच्याशी बोलण्यासाठी इथे उपस्थित आहे. तुमच्या ज्या काही सर्व काही चिंता आहे त्या माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत व्हा. पुढील आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहेत. तुमचा पत्ता बदलणार आहे, ज्यामुळे आयुष्यभराच्या सुखासाठी, आनंदासाठी तुम्ही तयार राहा. या तुमच्या बदलावासाठी जर तुम्ही तयार असाल तर होय स्वामी कमेंट करा, कारण तुमचे पुढील आयुष्य खूप सुखदायी आनंदी ठरणार आहे. तुमच्या सुखासाठी हे बदलाव देव तुमच्या आयुष्यात घडवून आणत आहे. हे परिवर्तन तुमच्यासाठी अगदी शुभ आणि आनंददायी ठरणार आहे. त्यासाठी तुम्ही सज्ज असावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देव म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेव, मी तुला कायम आनंदी आशीर्वाद देऊ इच्छितो. मी तुमच्या जीवनात उपचार, भरपूर आशीर्वाद आणि जीवन बदलणारे परिवर्तन आणत आहे. त्या परिवर्तनामुळे तुझ्यासाठी खूप काही मोठे परिवर्तन येणार आहे, जे तुझ्यासाठी शुभ ठरेल. तुम्ही खूप काही चिंता करत होतात, त्यामुळे सर्व देवांनी मिळून तुमच्यासाठी हे आशीर्वाद दिले आहे, ते स्वीकार करा. बाळा, तू माझी खूप काही सेवा करत आहेस. तू माझ्याकडे ते सर्व काही आशीर्वाद मागत आहे. मीही तुला ते देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुमची स्थिती खराब होण्यापासून श्रीमंत होण्यामध्ये बदलेल. जर तुम्हाला देवावर विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश मी स्वीकार करतो देवा अशी कमेंट करा. देव म्हणतात, तुमच्याकडे एक जबरदस्त आर्थिक चमत्कार येत आहे. सज्ज व्हा, जे पुढील चोवीस तासाच्या नंतर तुम्हाला प्राप्त होण्याचे संकेत मिळतील. होय बाळा, तुम्ही जी काही अपेक्षा ठेवत आहात ती काही काळातच पूर्ण होण्याचे रूप घेत आहे. तुम्ही जर या क्षणाला हा संदेश ऐकत आहात तर तुम्ही होय स्वामी मी ते स्वीकारतो अशी कमेंट करा. देव म्हणतात, बाळा, माझ्या वचनावर विश्वास ठेव. मी तुझ्यासाठी खूप काही असे आशीर्वाद देऊ इच्छितो, त्यासाठीच मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. देव म्हणतात, बाळा, मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो की तुमच्या विरुद्ध खोटे बोललेले काहीही आता यशस्वी ठरणार नाही. बाळा, मी तुमचे कुटुंब, तुमची आर्थिक स्थिती, तुमची मानसिक स्थिरता आणि तुमचे आरोग्य पाहतो आणि त्याची काळजी घेतो. तुमच्याकडे आर्थिक चमत्कार होण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न केले आहेत ते तुम्हाला आता यशस्वीरित्या झालेले दिसतील. बाळा, पुढील चोवीस तासानंतर तुम्ही ते अनुभव देखील कराल. माझा आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी कार्य करत आहे. माझा आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्याकडे येत आहे. देवदूत ते तुमच्याकडे घेऊन येत आहे, ज्यात तुमच्यासाठी काही आनंदी करणाऱ्या भेटवस्तू आहेत, ज्या तुम्हाला मिळाल्यानंतर तुमचे मन अधिक प्रसन्न होणार आहे. त्यासाठी तुम्ही सज्ज आहात?
त्या भेटवस्तूंमध्ये प्रत्येकासाठी वेगवेगळे काही आशीर्वाद आहेत. बाळा, जेव्हा तुम्ही माझ्याकडे ते प्रेम मागू इच्छिता तेव्हा मी तुम्हाला भरपूर प्रेम देऊ इच्छितो. तुम्हाला ते नाते देऊ इच्छितो ज्यामुळे तुम्हाला त्या आनंदाची प्राप्ती होईल. बाळा, मी तुझे ते नाते मजबूत करू इच्छितो ज्यामुळे तुला अधिक प्रसन्नता आणि आनंदाची प्राप्ती होते. बाळा, जेव्हा तुम्ही खूप काही आनंद प्राप्त करू इच्छिता आणि त्या नात्यात ते खूप तुम्ही गुंतून राहता तेव्हा देवाचा आशीर्वाद तुमच्याकडे येऊन तुम्हाला ते खूप काही असे शुभ आशीर्वाद प्राप्त होतात, कारण त्याची तुम्ही देवांकडे मागणी केलेली आहे. तुम्ही देवांकडे त्यासाठी प्रार्थना केली आहे. देव म्हणतात, बाळा, तू जर या क्षणाला मुलाबाळांची खूप काही स्थिती पाहून खूप काही परिवर्तनासाठी प्रयत्न करत असशील तर तुझे प्रयत्न सफलतेकडे वळवल्या जातील. देवाचा आशीर्वाद तुझ्यासाठी आणि तुझ्या मुलाबाळांसाठी आहे. त्यांची चिंता करू नकोस. सर्व काही आपल्या स्वामीवर सोड आणि निश्चिंत राहा. तेही आपला योग्य मार्ग निवडून पुढे चालत आहेत. त्यांची प्रगती निश्चित आहे. माझा आशीर्वाद त्यांच्यासोबत आहे. तू जे काही करत आहेस ते मी पाहत आहे. तुझ्यासाठी माझे विशेष आशीर्वाद येत आहेत. त्यांना मी कुठल्याही चुकीच्या मार्गावर जाऊ देणार नाही. माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासोबत आहे. काळजी करू नकोस, चिंता करू नकोस, कारण देव तुझ्या सदैव पाठीशी उभा राहून तुझे सर्व काही चांगले करत आहे. तुझ्यासाठी ते शुभ परिवर्तन येत आहे, जिथे तुम्हाला काहीही काळजी उरणार नाही. देवांचा आशीर्वाद प्राप्त करणारा हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकला आहेस. तू तुझ्या मुलाबाळांसह सहकुटुंब आनंदित होशील अशी काही आनंदाची बातमी तुला आता या अठ्ठेचाळीस तासात प्राप्त होणार आहे. देवाच्या वचनावर विश्वास ठेव. देव तुला कुठेही एकाकी पडू देणार नाही. तू जे काही कार्य हाती घेतले आहे त्यात तुला भरघोस यश देण्यात येत आहे. सुखी रहा बाळा, तुझे कल्याण होईल. ज्यांनी कुणी हा Swami Sandesh इथपर्यंत ऐकला आहे त्यांच्या मुलाबाळावर स्वामी निरंतर कृपा करोत, त्यांना तो योग्य मार्ग दाखवत आणि त्यांची प्रगती आणि खूप काही आर्थिक उन्नती हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth.